डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा विषय मी आजच्या न्यूजपेपरमध्ये वाचलेला आहे आणि त्याच संदर्भानं आपल्या सगळ्यांसाठी काही महत्त्वाच्या गोष्टी जे आहेत मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. आपल्याला माहिती आहे की मोस्टली आता ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये आणि इतर राज्यांमध्ये सुद्धा सायन्सला जाणाऱ्या मुलांची संख्या प्रचंड वाढलेली आहे, कारण बऱ्यापैकी भविष्यामध्ये ज्या करिअरच्या संधी आहेत त्या सायन्स स्ट्रीमच्या मुलांना जास्त असतात. त्यामध्ये मग काही मुलं मेडिकलला जातात, काही विद्यार्थी इंजिनिअरिंगला जातात, काही विद्यार्थी मग ग्रॅज्युएशनसाठी सायन्स ग्रॅज्युएशन म्हणजे BSc MScला जातात 12th सायन्सनंतर. काही विद्यार्थी रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये ते प्रवेश मिळवतात, आयसर किंवा नायझर हे जे काही इतर रिसर्च इन्स्टिट्यूट आहे त्यामध्ये परीक्षा देऊन. परंतु सगळीकडे प्रचंड स्पर्धा आहे आणि त्यामुळं खूप सारे असे पालक विद्यार्थी जे आहेत या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी विद्यार्थी अतोनात प्रयत्न करतायत, मेहनत करतायत, अभ्यास करतायत, परंतु प्रत्येकाचं जे काय परफॉर्मन्स आहे तो अप टू the mark येत नाही बऱ्याचदा आणि त्यामुळं जे तर बरेचसे विद्यार्थी हे पॅनिक होतात, टेन्शनमध्ये येतात आणि ते टोकाचं पाऊल उचलतात. तर त्याच संदर्भाने एक छोटासा लाईव्ह मी आपल्याला या ठिकाणी जे ती माहिती देणार आहे. आत्ताच मी छत्रपती संभाजीनगरमध्ये जी लोकमतची आवृत्ती आहे त्यामध्ये एक न्यूज वाचली. जळगावच्या एका विद्यार्थ्यानं नीट परीक्षा, JEE मेन्सची जी परीक्षा झाली पहिला सेशन, त्याचा रिझल्ट पब्लिश झालेला आहे आणि त्या परीक्षेमध्ये कमी गुण आल्यामुळं या विद्यार्थ्यानं टोकाचं पाऊल उचललेलं आहे आणि ते अतिशय त्याच्या पालकांसाठी खूप दुःखद घटना आहे किंवा त्याचं जीवन त्यांनी संपवलेलं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मला फक्त एकच सांगायचं आहे की परीक्षा फक्त एक म्हणजे एक स्टेप आहे तुमच्या जीवनामधली. म्हणजे ते काय परीक्षेमध्ये जर तुम्हाला कमी अधिक मार्क्स मिळाले म्हणजे तुमचं जीवन संपलं असं अजिबात होऊ शकत नाही. कित्येक विद्यार्थी असे आहेत की जे एकदा दोनदा तीनदा फेल होऊन सुद्धा त्यांनी खूप चांगलं त्यांचं पुढचं करिअर केलेलं आहे, ते आज आयुष्याच्या खूप चांगल्या स्टेजवर पोहोचलेले आहेत. त्यामुळं एखाद्या परीक्षेमध्ये कमी गुण मिळाले तर कृपया अशा गोष्टी होणं अपेक्षित नाही आहे. आता सांगायचा विषय असा आहे की JEE मेन्ससारख्या परीक्षेत जर कमी गुण मिळाले तर तिथंच विषय संपत नाही, कारण JEE मेन्सचे 2 अटेम्प्ट असतात. दुसरा अटेम्प्टचे फॉर्म आता सुरू झालेले आहेत, एप्रिल महिन्यामध्ये परीक्षा आहे. JEE मेन्समधनं जे मुलं पुढच्या प्रवेशासाठी प्रयत्न करत असतात त्यामध्ये मुख्य विषय असतो की बाबा इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर त्यासाठी महाराष्ट्र CET सुद्धा मुलांना देता येते. म्हणजे तो एक ॲडिशनल विषय जो आहे तो मुलांसाठी उपलब्ध असतोच. एक सेकंड फक्त.
तो एक विषय मुलांसाठी उपलब्ध असतोच. त्यानंतर इतरसुद्धा काही एक्झाम्स आहेत, VIT EEE आहे, बिटसॅट आहे, खूप साऱ्या परीक्षा आहेत. तर अशा कुठल्याही एक्झाम देऊन मुलं भविष्यामध्ये पुढे जाऊ शकतात. अगदी JEE मेन्सच्या एका सेशनमध्ये मार्क्स कमी मिळाले म्हणून सगळं संपतं असं होणार नाही. कृपया यापुढे सुद्धा अनेक परीक्षा होतील, मग महाराष्ट्र CET असेल, नीट असेल, येणाऱ्या काळामध्ये परत JEEची सेकंड सेशन असेल किंवा इतर ज्या काही अदर एक्झाम आहेत जसं की बिटसॅट असेल, VIT EEE असेल, आयसर असेल, नायझर असेल, खूप साऱ्या परीक्षा आहेत. तरी या परीक्षेमध्ये जो का आपला परफॉर्मन्स असेल त्यानुसार आपल्याला अगदीच ॲडमिशन मिळणार नाही असं होणार नाही. त्यामुळं कृपया भविष्यामध्ये आपण अशा पद्धतीचं पाऊल उचलू नका. जर तुम्ही कितीही कमी गुण मिळाले आणि एखाद्याला इंजिनिअरिंग करायचं तरी पॉसिबल आहे, ठीक आहे, ब्रांचच्या बाबतीत थोडंसं कॉम्प्रोमाइज करावं लागेल, परंतु अगदीच आपलं जीवन इतकं अमूल्य नाही आहे की आपण ते अशा पद्धतीनं संपवावं. खूप खूप व्हॅल्यू आहे जीवनाची, अनमोल आहे जीवन आणि आपल्याला मिळाले आणि ते अशा पद्धतीनं आपण टोकाचं पाऊल उचलू नये, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून कळकळीचं आवाहन मी करतो. सोबतच माझे काही जुने विद्यार्थी जे यावर्षी होते माझ्याकडे एनरोल, प्लस त्यांचे आणि इतर काही नवीन विद्यार्थी त्यांचे काही प्रश्न मला या ठिकाणी दिसत आहेत, त्याबद्दल मी शॉर्टमध्ये काही माहिती देतो. राऊंडच्या संदर्भाने विचारणा होती आहे, जे मुलं अजूनही वेटिंगला आहेत BMSच्या ॲडमिशनच्या संदर्भाने, त्यांच्या संदर्भाने सांगतो. महाराष्ट्रामध्ये आता जी काय रिसेंटली मिळालेली माहिती आहे त्यानुसार साधारण आठवडाभरासाठी वेटिंग करायला सांगितलेलं आहे. ज्या ज्या कॉलेजला आम्ही बोलतोय किंवा ज्यांच्याकडे अजूनही सीट उपलब्ध आहेत किंवा जे नव्यानं आलेले कॉलेज आहेत त्यांच्याकडनं साधारण एक वीक अजून वेट करायला सांगा, अशा पद्धतीचा निरोप मिळालेला आहे. कर्नाटकामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे, तिकडे सुद्धा आपण अजून काही ॲडमिशन देऊन ठेवलेले आहेत. त्यांचे असं म्हणणं आहे की अजूनही आठवडाभर जो आहे तो आम्हाला वेळ लागेल. सो BMS राऊंडच्या संदर्भाने ज्यांच्या ज्यांच्या कमेंट्स येत आहेत त्या संदर्भानं जे तर मी एवढंच सांगेल की अजूनही तुम्हाला थोडासा वेट करावा लागेल. अर्थात ऑलरेडी खूप उशीर झालेला आहे. मी मागे पण एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे की जर आता जे आमच्याकडे एनरोल आहेत त्यांच्या संदर्भानं पण सांगतो आणि जे विद्यार्थी आमच्याकडे एनरोल नाहीत त्यांच्यासाठी पण सांगतो. राऊंड जर झाला तर तुमचे ॲडमिशन नक्की होतील, परंतु जर राऊंडच झाला नाही तर त्या ठिकाणी पर्याय काय आहे? राऊंड जर झाला नाही तर गव्हर्नमेंटच्या परमिशनशिवाय कॉलेजवाले सीट भरू शकत नाहीत, कॉलेजला तशी मान्यता मिळत नाही आणि जर एखाद्या कॉलेजने तसा प्रयत्न जरी केला तरी त्याला नंतर ते ॲडमिशन रद्द होतात. म्हणून जे जे विद्यार्थी अजूनही BMSच्या ॲडमिशनसाठी वाट पाहत आहेत, कृपया आपण थोडंसं वेट करा. परंतु मी आधी पण सांगितलं आहे, परत एकदा रिपीट करतो की आपण अभ्यासाला सुरुवात नक्की करा, कारण जितकं तुम्ही डिले कराल तितकं तुमचा वेळ जातो आहे. ऑलरेडी तुमचे 5-6 महिने गेलेले आहेत, अजून 2.5-2.75 महिने तुमच्याकडे उपलब्ध आहेत. किमान या दरम्यान रिव्हिजन करून एखादी चांगल्या ठिकाणची टेस्ट सिरीज लावून आपण लास्ट इयरला जो स्कोअर परफॉर्म केला होता तो किंवा त्यापेक्षा ॲडिशनल स्कोअर आपल्याला मिळेल का, यासाठी आपण नक्की प्रयत्न करावा. कारण विदाऊट परमिशन अनलिगल पद्धतीनं आपण ॲडमिशन घेऊ नये ही माझी तळमळ राहील. मी सुद्धा विथ लिगल गाईडलाईन असेल तरच मी ॲडमिशनला प्राधान्य देतो, कारण आज मी ॲडमिशन करेल, मुलांकडून पैसे घेऊन टाकेल, परंतु भविष्यात जर ते ॲडमिशन रद्द झालं तर त्या मुलाचं पूर्ण करिअर कोलॅप्स होतं. मी मागे पण उदाहरण सांगितलेलं होतं, परत आता पण रिपीट करतो. माझ्याकडं मागच्या एक किंवा 2 वर्ष झाले असतील अशी केस आली होती की गुजरातला 2 ॲडमिशन झालेले होते आणि त्यांचे प्रवेश थर्ड इयरला असताना रद्द झाले, कारण त्यावेळेस त्यांनी नॉन क्वालिफाय असताना ॲडमिशन घेतलेले होते आणि ते ॲडमिशन त्यांच्या परीक्षाही झाल्या, परंतु तिसऱ्या वर्षी त्यांचे प्रवेश रद्द झाले. जस्ट इमॅजिन करा, कदाचित त्यांनी त्या अगोदर 1 किंवा 2 वर्ष रिपीट केलं असेल किंवा 11th 12thची परीक्षा देऊन ते त्यांनी ॲडमिशन घेतलं असेल. 3 वर्षानंतर जेव्हा जर असं ॲडमिशन रद्द होत असेल तर हे त्या मुलांसाठी त्यांच्या करिअरसाठी खूप अडचणीचं ठरतं. म्हणून सांगायचा विषय असा आहे की विदाऊट लिगल इंटिमेशन, प्रॉपर गाईडलाईनशिवाय ॲडमिशन करणं अडचणीचं ठरतं. आता हे का सांगतोय ॲडिशनली, कारण मला मध्यंतरी या मागच्या 2-3 दिवसात खूप फोन आले की सर उत्तराखंडला होतं आहे, मग आम्ही तिकडं करावं का, किंवा काही कॉलेजवाले म्हणतात की पैसे देऊन ठेवा, बुकिंग करून ठेवा, मग आम्ही तुमच्या ॲडमिशनला प्राधान्य देऊ. कृपया जोपर्यंत गाईडलाईन येत नाही तोपर्यंत कॉलेजच्याही काहीही हातात नाही आहे की बाबा तुम्ही ॲडमिशन करू शकता की नाही. जोपर्यंत कॉलेजला स्पॉट राऊंडसाठी परमिशन भेटत नाही, त्यासाठी तर नोटिफिकेशन निघत नाही, कॉलेजवाले तुमचं ॲडमिशन करू शकत नाही. आणि तुम्ही एखाद्या कॉलेजला पैसे देऊन ठेवाल तर कॉलेज तुमचे डायरेक्ट पैसे घेणार नाही, कोणाच्या तरी माध्यमातून घेतील आणि मग तुम्हाला पैसे मिळवायला परत अडचणी होतात. सो कळकळीनं सांगतो, कुणालाही सध्या पैसे देऊन ठेवू नका. अजून हार्डली म्हणजे आज ऑलरेडी 15 तारीख आहे, अजून 4-5 दिवस म्हणजे मोस्ट 20 तारखेपर्यंत तुम्ही वेट करा. 20 तारखेपर्यंत जर प्रवेश प्रक्रिया सुरू झाली तर ओके, अदरवाईज तुम्ही हे राहिलेले 8-9 दिवस आणि पुढचा पूर्ण महिना मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात तुम्ही एक्झामच्या तयारीला लागा, असं मी आवर्जून सांगेन. सो एक छोटासा व्हिडिओ होता हा. हा व्हिडिओज बनवण्याचं कारण हे की एका मुलानं सुसाईड केलेलं आहे आणि ती न्यूज मी जस्ट आत्ता वाचली. सायंकाळची वेळ आहे, 7 वाजून 20 मिनटं झालेत आणि खूप वाईट वाटलं की JEE मेन्ससारख्या परीक्षेत कमी मार्क्स आले. अर्थात प्रत्येकाच्या अपेक्षा असणं गैर नाही आहे, परंतु ठीक आहे ना, या परीक्षेत कमी मार्क्स आले, अजून एक परीक्षा होणार आहे, त्याच्यात प्रयत्न करायला पाहिजे, CETमध्ये प्रयत्न करायला पाहिजे आणि त्या माध्यमातून पण खूप चांगल्या ठिकाणी इंजिनिअरला ॲडमिशन मिळू शकतं.
सो अशा पद्धतीनं कुणीही असं यापुढे करू नये असं एक कळकळीचं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.